विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बार्टी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे अंतर्गत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचे प्रशिक्षण दिले जातात. तसेच वेगळे कौशल्य विकासाचे कार्यक्रम पण वेगवेगळे घेतले जातात बार्टी अंतर्गत. त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, बार्टी व टाटा स्ट्राईव्ह यांच्या संयुक्त विद्यमाने युवक युवतींसाठी प्रशिक्षण व नोकरीच्या सुवर्णसंधी याविषयी संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. मी प्रवीण भीमटे तुम्हाला याविषयी माहिती देणार आहे. पुढे जाऊया विषयाच्या अनुषंगाने. जरा मग पुढे जातोय आपण. बघा इथे तुम्हाला दिसत असेल बार्टीद्वारे म्हणजेच बार्टीच्या बार्टी आणि टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून, म्हणजे बार्टी ही काय आहे, स्वायत्त संस्था आहे, और सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत कार्य करतं. ठीक आहे. तर टाटा स्ट्राईव्ह याच्या माध्यमातून अनुसूचित जाती म्हणजे कोणत्या व्यक्तीसाठी, म्हणजे कुठल्या युवा युवतीसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी, तर अनुसूचित जातीतील युवक व युवतीसाठी नोकरीच्या सुवर्ण संधी काय केल्या आहेत बार्टीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उपलब्ध झाल्या. तर ते बघूया की ते कसं आहे किंवा ते प्रशिक्षण काय असणार आहे. म्हणजे केवळ प्रशिक्षणच नाही मिळणार, तर प्रशिक्षण प्रशिक्षणानंतर तुम्हाला नोकरीच्या संधी पण उपलब्ध होतील. बघा या स्ट्राईव्हच्या माध्यमातून, ठीक आहे, म्हणजे टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून प्रशिक्षण आणि नोकरी संदर्भात हा उपक्रम बार्टीच्या माध्यमातून यावर्षी काय राबवण्यात येत आहे. यात प्रामुख्याने प्रामुख्याने तंत्र शिक्षण व प्रशिक्षण देण्यात येईल. तसेच ज्याचे तंत्र शिक्षण व प्रशिक्षण झाले आहे त्यांना या ठिकाणी नोकरीच्या संधी सुद्धा काय होतील, उपलब्ध होतील, असा एक विषय आहे. बघूया त्याच्यासाठी कागदपत्रे कोणती लागलात किंवा त्याचं त्याचं क्वालिफिकेशन काय आहे, म्हणजे पात्रता काय आहे, ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला पुढे जाऊयात. मग बघा इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल की मी आताच बोललो आहे टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून हे प्रशिक्षण बार्टी देणार आहे. ठीक आहे, तर संयुक्त विद्यमाने हे होईल आणि कुणासाठी आहे, तर अनुसूचित जातीच्या युवक युवतीसाठी आहे. तर बघा इतके कोर्सेस आहे, मी आधी बोललो तुम्हाला पंधरा कोर्सेस संदर्भात, शेवटचा तुम्हाला आकडा दिसत असेल, पंधरा कोर्सेस संबंधात काय आहेत हे संपूर्ण प्रशिक्षण आहेत. तर बघा इथे मग एक दोन मी वाचून दाखवतो, तुम्ही व्हिडिओ पॉज कराल आणि ते प्रशिक्षण म्हणजे ते सगळे कोर्सेस बघून घ्याल, कारण व्हिडिओ मग खूप मोठा होतो विद्यार्थी मित्रांनो. बघूयात, बघा इथे दिसत असेल तुम्हाला बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह, ते त्याचा ड्युरेशन सिक्स वीक असणार आहे, म्हणजे सहा आठवडे असणार आहे आणि एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी त्यासाठी पात्र असणार आहे. आणि ते कुठे होणार आहे, तर पुणे आणि नागपूरमध्ये होणार आहे. तर हे मी सगळे आहेत, या संदर्भात काही प्रश्न असतील तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण सगळे सांगणं शक्य नाही. इथे बघा ऑटो सेल्स कन कन्सल्टंटचा एखाद्याला प्रशिक्षण घ्यायचं आहे तर ते दहा वीकचं आहे, बारावी पास किंवा ग्रॅज्युएट पाहिजे आणि ते पुणे किंवा पुणे आणि तळो तळोजा म्हणजे तो रायगडमध्ये येतो, तिथे होणार आहे. तर हे संपूर्ण पंधरा कोर्सेससाठी आहे. मग त्याच्यामध्ये फ्रंट ऑफलाईन असोसिएशन आहे, रिटेल सेल्स असोसिएट आहे, असिस्टंट इलेक्ट्रिशियन आहे. आणि या संबंधातला तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघून घ्या, प्रशिक्षण किती किती वीकचं आहे बघून घ्या. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण पुढे जाऊयात कारण व्हिडिओ खूप लांब होतो. चला मग पुढे जाऊ. या संपूर्ण पंधरा कोर्सेससाठी काय देणार देण्यात येणार आहे, तुम्हाला प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तुमच्यामधलं जे कौशल्य आहे ते विकसित करून तुम्हाला नोकरीच्या संधी बार्टीच्या माध्यमातून टाटा स्ट्राईव्ह अंतर्गत काय होतील, प्राप्त होतील. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. बघा तुम्हाला परत पेजवर दिसत असेल इथे स्क्रीनवर आपण बघतो आहे. बघा मग प्रशिक्षणासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत ते येतीलच, इथे दोनच सांगितले आहे. आणि प्रशिक्षणासाठी साठीची अर्जाची शेवटची तारीख मी कागदपत्रे नंतर सांगतो, आधी आपण बघून घेऊ की प्रवेशासाठी या कोर्सेसच्या प्रवेशाकरिता तुम्हाला अर्ज करण्याची शेवटची तारीख किंवा केव्हापासून सुरू होणार आहे तर आपण बघूयात. एक जून म्हणजे एक जून झालाय म्हणून हा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. एक जून आजची तारीख तुम्हाला सात जून आहे, तर वीस जून पर्यंत तुम्हाला काय करून घ्यायचा आहे, अर्ज करून घ्यायचा आहे. अर्ज कसा करायचा, कुठल्या वेबसाईटवर करायचा, कुठल्या लिंकवर करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर एक जून पासून ते वीस जून पर्यंत काय करून घ्यायचं आहे, तुम्हाला अर्ज भरून घ्यावं घ्यावयाचा आहे. आणि प्रथम येणाऱ्यास म्हणजे जो आधी रजिस्ट्रेशन करेल त्याला प्राधान्य मिळेल, कारण जागा यामध्ये काय आहेत, लिमिटेड आहे, मर्यादित वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, पुढे जाऊ. प्रशिक्षणाचे वैशिष्ट्ये ते आपण ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, मग हे प्रशिक्षण घेता घेता स्टायफंड मिळेल का विद्यार्थ्यांना? स्टायपेंड पण मिळेल, म्हणजे मासिक निर्वाह भत्ता पण मिळेल. तो निर्वाह भत्ता थेट विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. चार हजार ते सहा हजाराच्या घरात काय मिळणार आहे, निर्वाह भत्ता तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे स्टायपेंड मिळणार आहे. ठीक आहे, मग सेंटर्स कुठे कुठे आहेत ते आपण बघूयात. तसं तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता की सेंटर कुठे कुठे आहेत, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल बघा की या प्रशिक्षणाचे सेंटर कुठे कुठे आहेत ते बघतोय आपण. आधी सर्वात आधी आपण बघूयात की सेंटर कुठे आहे, पुण्याला आहे. म्हणजे पुण्यामध्ये इथे ॲड्रेस तुम्हाला पूर्ण दिला आहे. हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत नसेल तर कमेंट टाका, मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला संपूर्ण ॲड्रेस पाठवणार आहे. ठीक आहे, पुणेमध्ये हे प्रशिक्षण होणार आहे आणि तिथे त्या प्रशिक्षण केंद्राचा इथे मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे आणि कमेंटमध्ये टाकल्यावर मी तो मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला पुरव पुरवणार आहे. त्याच्यानंतर पुणे आणि पुणे परत पुण्याचं एक सेंटर आहे ना, त्यामध्ये सुद्धा काय होणार आहे, प्रशिक्षण होणार आहे. म्हणजे पुण्यातले एकूण किती सेंटर आहेत, दोन सेंटर आहेत. पुढे जाऊ आपण, तिसरं सेंटर कुठे आहे, केंद्र नाशिकला आहे जिथे प्रशिक्षण होणार आहे. त्यानंतर तळोजा हा कुठे येतो, तर रायगड डिस्ट्रिक्टमध्ये येतो. ठीक आहे, म्हणजे पनवेल या तहसीलमध्ये तो काय आहे, प्रशिक्षण केंद्र आहे तळोजा. आणि ते पनवेल कुठे येतं, पनवेल तालुका रायगडमध्ये येतं. म्हणजे एकूण किती, चार सेंटर झाले. नाग पुण्याला किती आहेत, दोन. त्यानंतर एक ठाणेला सेंटर आहे, त्याच्यानंतर मुंबईला आहे आणि त्याच्यानंतर नागपूरला आहे. तर ना विदर्भामध्ये एक सेंटर आहे आणि नाशिकमध्ये, नाशिक विभागात सुद्धा आहे.
पुणे विभागात सुद्धा आहे आणि मुंबई विभाग जो आहे प्रशासकीय विभाग किंवा तुम्ही त्याला कोकण म्हणता, इथे ठाणेमध्ये सुद्धा म्हणजे कोकणात एकूण तीन सेंटर आहेत. तर अशा पद्धतीनं काय आहे तुम्हाला या टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून बार्टी काय देणार आहे, प्रशिक्षण देणार आहे आणि नोकरीच्या संधी सुद्धा उपलब्ध करणार आहे. व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित तुम्ही बघून घ्या, काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये टाका, त्याचं मी तुम्हाला उत्तर देईल. ठीक आहे, पुढे जाऊया. चला मग आता आता आपण मी आधीच बोललो होतो की ज्या जो आधी येईल त्याला प्राधान्य मिळेल. म्हणजे काय आहे, मर्यादित जागा उपलब्ध आहेत आणि ते ती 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 जागा किती घ्यायच्या याबद्दल ॲडमध्ये कुठेही दिलं नाही, ते बार्टीचा अधिकार असेल. ठीक आहे, किती विद्यार्थी घ्यायचे प्रशिक्षणाकरिता. मग आपण पुढे जाऊया. इथे दिसत असेल तुम्हाला मर्यादित, तर काय सांगतो, उपरोक्त उपरोक्त कौशल्य प्रशिक्षण हे काय असणार आहे, निशुल्क असणार आहे. म्हणजे बार्टी यासाठीच कार्य करते की विद्यार्थ्या जो विद्यार्थी आर्थिक दुर्बल आहे त्याला प्रशिक्षण द्यायचं आणि त्या माध्यमातून नोकरी मिळवायची. मग आपण बघतो आहे त्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही, म्हणजे शुल्क तुम्हाला आकारले जात नाही, तुम्हाला हे पूर्ण मोफत आहे प्रशिक्षण. पुढे जाऊयात. सदर प्रशिक्षण कार्यक्रमासाठी अनुसूचित जातीतीलच विद्यार्थी, कारण बार्टी केवळ कोणासाठी कार्य करते, अनुसूचित जाती जातीसाठी कार्य करतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघू आपण अठरा ते पस्तीस वयोगटातील विद्यार्थी केवळ यासाठी, युवक युवती यासाठी पात्र असणार आहेत. म्हणजे पस्तीसच्या वर विद्यार्थी हा अपात्र असेल आणि अठराच्या खाली विद्यार्थी नसावा. ही काय आहे तुम्हाला वयाची अट आहे. त्यानंतर बघूयात आपण, इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज खालील क्यू आर कोडवर किंवा गुगल फॉर्म द्वारे मूळ माहिती सोबत भरावा व आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी प्रशिक्षण केंद्रास अनुक्रमे दिनांक एक जून ते वीस जून, मी आधीच सांगितलं, ठीक आहे, पर्यंत मूळ कागदपत्रासह भेट द्यावी. कुठे, त्या सेंटरला. को, को म्हणजे इथे काय म्हणत आहे, सोबत भरावा Q R code Google पण करण्यासाठी प्रशिक्षण केंद्रास. इथे प्रशिक्षण केंद्र म्हणजे मी प्रशिक्षण केंद्र एकूण तुम्हाला सांगितले आहे, कुण मुंबई आहे, नाशिक आहे, पुणे आहे, नागपूर आहे, ठीक आहे, रायगड आहे, तर त्या केंद्रावर तुम्हाला भेट द्यायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर कधीपर्यंत, एक जून ते वीस जून पर्यंत. त्यानंतर अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यास प्रशिक्षणादरम्यान बार्टी संस्थेतर्फे दरमहा, मी आधीच बोललो होतो, चार हजार ते सहा हजार शिष्यवृत्ती प्राप्त होईल. म्हणजे स्टायपंडच्या स्वरूपात थेट तुमच्या खात्यामध्ये काय होतील, पैसे जमा होतील प्रशिक्षण घेण्याकरिता. ठीक आहे, म्हणजे प्रशिक्षण तुम्हाला संपूर्ण मोफत मिळणार आहे, त्यासोबत तुम्हाला स्टायपंड सुद्धा मिळणार आहे. मासिक निर्वाह प्रतिमाह असणार आहे, हा चार हजार ते सहा हजाराच्या घरात ते देतील तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर बघू, प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर उमेदवारांना गैरहजर राहता येणार नाही. प्रशिक्षणानंतर नोकरी करणे काय राहील, बंधनकारक राहील. म्हणजे प्रशिक्षण तर मिळतच आहे, ते प्रशिक्षणच तुम्हाला नोकरी मिळावी यासाठी दिला जात आहे. म्हणजे जर तुम्ही प्रशिक्षण घेता तर तुम्हाला नोकरी करणं कंपल्सरी आहे आणि त्यानंतर तुम्हाला नोकरीमध्ये तुमचा किती पगार असेल ते टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून किंवा बार्टीच्या माध्यमातून ठरवले जाईल. ठीक आहे, त्याविषयीची प्रक्रिया जर काही माहिती झाली तर मी पुढे टाकणारच आहे. तर अशी एक अपडेट होती. आपण पुढे जाऊयात, काय आहे परत बघा. मग मी आधीच सांगितलं की तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कुठे. आता पूर्वीच्या स्लाइडमध्ये जे मी बोललो आहे की Q Q R code scan करावा, तर मी तो इथे नाही टाकला आहे, तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही टाका की सर क्यू आर कोड टाका, मी त्याचा फोटो तुम्हाला टाकेल, किंवा बार्टीच्या वेबसाईटवर सुद्धा ते उपलब्ध आहे. इथे ते मी टाकला असता तरी ते शक्य झालं नसतं, ते ॲडमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, आपण पुढे जाऊ. बघा, बहुतांश कागदपत्रे ते सामान्यतः प्रत्येक प्रशिक्षणासाठी अशीच लागतात, ते बघूयात आपण. कास्ट सर्टिफिकेट, कारण अनुसूचित जातीचा विद्यार्थी आहे की नाही हे माहीत होण्यासाठी. आधार कार्ड लागेल विद्यार्थ्याचं, ठीक आहे. शैक्षणिक प्रमाणपत्र म्हणजे मार्कशीट लागेल. तुमच्या तुमचं जे क्वालिफिकेशन आहे, जे जे पंधरा प्रशिक्षणामध्ये कुठे बारावी पास आहे, कुठे ग्रॅज्युएशन पास आहे, त्यानुसार तुम्हाला लागेल. त्यानंतर बघू शाळा महाविद्यालयाचा दाखला म्हणजे टी सी किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्हाला काय लागेल इथे लागेल. त्यानंतर चार पासपोर्ट साईज फोटो लागतील, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट प्रमाणपत्र लागेल, मेडिकलमधून ते तुम्हाला घ्यावं लागेल डॉक्टरकडून. त्यानंतर रेशन कार्ड आणि अधिकृत म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, ज्यावर तुमचा अकाउंट नंबर असतो, I F C code असतो, सगळं असतं. कारण जे स्टाय स्टायपेंड मिळतं तुम्हाला ते यामध्येच तुमच्या अकाउंटमध्ये थेट जमा होतं. तर एवढे कागदपत्र या प्रशिक्षणासाठी तुम्हाला लागतात आणि ते अनिवार्य आहेत. आपण पुढे जाऊया. बघा, हे अशी एक अपडेट होती. मी आधीच सांगितलं तुम्हाला इथे जे कोर्सेस दिलेले आहे, बघा मी त्या साईडवर येतो आहे, म्हणजे त्या पेजवर येतो आहे. इथे इथे जे कोर्सेस तुम्हाला सांगितले आहे हे पंधरा एकूण कोर्सेस आहे. इथे जर तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी ते तुम्हाला पूर्ण काय पाठवतो त्या कोर्सेस बद्दलची संपूर्ण माहिती, किंवा तुम्ही कमेंटमध्ये मला बरेच प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, एकूण पंधराही प्रशिक्षणाबद्दल मी तुम्हाला माहिती देईल, किंवा तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाका की यावर व्हिडिओ आणा, त्यावर मी व्हिडिओ सविस्तर घेऊन येईल. मी Vidyarthi Mitra Pravin Bhimte या माझं Vidyarthi Mitra या नावानं यूट्यूबला चॅनल आहे. मी व्हॉट्सअप, फेसबुक, टेलिग्राम आणि इंस्टाग्रामवर तुम्हाला या सर्व प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा शेअर करा, युवक युवतीपर्यंत, कारण तुम्हाला माहित आहे स्पर्धा परीक्षामध्ये किंवा प्रत्येकाला शासकीय नोकरी मिळेल असं नाही, तर जे गरजू आणि होतकरू विद्यार्थी आहेत आणि जे काही करू इच्छितात त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. अशाच नवनवीन मी अपडेट बार्टीच्या माध्यमातून, टी आर टी आयच्या माध्यम, बार्टीचे T R T I, Mahajyoti किंवा सारथी याचे वेगवेगळे अपडेट घेऊन येत असतो. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला जोडून राहा आणि व्हॉट्सअप चॅनलला किंवा टेलिग्राम चॅनलला जोडून राहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल आणि फॉर्म अर्ज करण्यासाठीची लिंक सुद्धा कुठे देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याच्यावर क्लिक करा आणि आपला फॉर्म भरून घ्या. धन्यवाद.